मित्रांनो नमस्कार, गुड इव्हनिंग सिटीच्या सिटी प्लस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे. दोन हजार चोवीस बुलढाणा विधानसभा आणि या विधानसभेच्या बॅलेट पेपरवर एक नाव, जे तुम्हाला अनेक नाव माहीत असतील, त्यातलं एक नाव म्हणजे ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील आणि त्यांची निशाणी शिट्टी आहे. ते आता सध्या आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. आपलं या ठिकाणी स्वागत आहे रोठे साहेब.
धन्यवाद.
काय नेमकं मतदारांना पहिलं आव्हान तुम्ही काय करू इच्छिता या ठिकाणी?
विकास काय असतो त्या अनुषंगानं ज्या भूलथापा मारल्या जात आहे किंवा आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, एवढे मोठे बोर्ड लावण्यात आले. प्रत्यक्ष आम्ही गावागावात गेलो, विकास भकास आहे. खरी विकासाची वाक्य असते आरोग्य तुम्हाला चांगलं भेटलं पाहिजे, शिक्षण भेटलं पाहिजे, तुमच्या घामाला दाम भेटला पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे. त्या अनुषंगानं कुठेही विकास झालेला नाही. प्रत्येक गावामध्ये वरलीचे, दारूचे, मटक्याचे दुकानं लावणं म्हणजे हा विकास नसतो. आकडेवारी फुगवून टाकणे म्हणजे विकास नसतो. प्रत्यक्ष ॲक्च्युअलमध्ये वर्क जर पाहिलं तर सगळीकडे भकास आहे. गावोगावी बेरोजगारी आहे, शेताला शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही आणि ओसाड खेडे पडलेले आहे. ते ओसाड खेडे बदलण्यासाठी खऱ्या अर्थानं स्वयंरोजगाराची निर्मिती करणार आहे, शिक्षणाची निर्मिती करणार आहे आणि त्या स्वयंरोजगार आणि शिक्षणातून एक सशक्त समृद्ध भारत निर्माण करण्याचा आमचा संकल्प आहे आणि त्यासाठी आम्ही युवकांना एक आदर्श असा समाज निर्मिती करण्यासाठी मी पाऊल उचलणार आहे.
काय तुम्हाला नेमकं प्रतिसाद मिळतोय? तुम्ही फिरतायत गावोगावी, आतापर्यंत जवळपास एकशे दहा तुम्ही सभा घेतल्या. आता माझ्याशी चर्चेदरम्यान तुम्ही सांगितलं, काय युवकांकडून तुमचा प्रतिसाद आहे, युवकांकडून तुम्हाला काय प्रतिसाद?
आता थोडं अतिशयोक्ती वाटेल, कॅमेरावाल्याला, लोकांना पचणार नाही, परंतु जे प्रत्यक्ष माझ्यासोबत घडतंय ते मी तुमच्यासोबत कथन करतो. काल माझी नळकुंडला सभा झाली. माझे तिथे फक्त पाच ते दहा कार्यकर्ते होते, चार नातेवाईक होते, त्याच्या व्यतिरिक्त त्या गावात माझं कोणीच नाही. ही फॅक्ट आहे. आम्ही तिथे गेलो, मिटिंग घेतलं, लोक आम्हाला हसायचे, कारण मी एकटाच गेलो, माझ्यासोबत दोन गाड्या होत्या फक्त. आम्ही चार जण चालायचो, लोक हसायचे, हा विधानसभेचा उमेदवार, हा विधानसभेचा उमेदवार. अशी टिंगल आमची उडवल्या गेली. ती टिंगल उडत असताना आम्ही गेलो तिथं, सभा मीटिंग सुरू झाली. मीटिंग सुरू असताना मी सत्यावर बोललो, म्हटलं एक उमेदवार दाखवा ज्याने तुमच्या आईचं आणि तुमच्या बापाचं दर्शन घेतलं निवडणुकीच्या प्रचारादरम्यान. मी घेतलंय म्हटलं, तुम्ही त्याला हसता. ज्याने तुमचं आईचं वडिलाचं दर्शन घेतलं नाही, त्याचा अवमान केला, लांबून हात दाखवला, तशांना तुम्ही निवडून देणार का? हे प्रश्न आम्ही तिथे ठेवले. ज्यांनी विकासाच्या नावावर बोर्ड लावले, प्रत्यक्ष विकास नाही, तुम्ही त्यांना जाब विचारू शकत नाही, आम्हाला हसू शकता का म्हटलं तुम्ही. असे प्रश्न आम्ही त्यांच्यासमोर टाकले आणि सर्वांना एकच सांगितलं मी फक्त, आजपर्यंत जेवढे येऊन गेले असतील, जेवढ्यांच्या सभा ऐकल्या असतील, त्या सभा आणि ही सभा वेगळी आहे. आणि गुलाम लोकांकडून मला वोटिंगची अपेक्षा नाही केली मी ना, तुमच्यातली गुलामगिरीची भावना तोडून टाकण्यासाठी मी इथं आलो.
त्या सभेनंतर काय झालं?
मराठी त्या सभेनंतर ॲक्च्युअल असं झालं, संपूर्ण गाव तिथं तो आवाज ऐकून जमा झालं.
संपूर्ण गाव जमा झाल्याच्या नंतर त्या सभेमध्ये सुरुवातीला दहा ते वीस लोक होते आणि त्या सभा संपल्याच्या टायमाला त्या ठिकाणी संपूर्ण गावातले पाचशे लोक जमा झालेले होते.
ते पाचशे लोक वोटिंग करतील का, काय वाटतं तुम्हाला?
पाचशे लोक वोटिंग करतील नाही करतील तो भाग नंतरचा, परंतु आजच्या कंडिशनला अनोळखी गावात जर आपले विचार ऐकून ते लोक प्रेरित होऊन सोबत आले आणि पाचशे लोक रात्री दहा वाजता जर तुमच्या सोबत तुम्हाला नळकुंड पासून खामखेडपर्यंत सोडायला येऊ शकता, त्याच्याहून त्यांची प्रेम, त्यांची आपुलकी भावना ही मतदानापेक्षा पुढची आहे.
तुमच्या पोस्टरवर मनोज जरांगे यांचा फोटो आहे आणि मनोज जरांगे यांनी मराठा क्रांती मोर्चाच्या लोकांनी डिक्लेअर केले की आमचा कुठलाही उमेदवार कुठेही नाही आहे, कोणालाही आमचं समर्थन नाही आहे आणि आमचा या विधानसभा निवडणुकीतून मनोज जरांगेंनी माघार घेतली, सगळ्यांना माहित आहे, अवघ्या महाराष्ट्राला माहित आहे. तरी सुद्धा मनोज जरांगेंचे फोटो तुमच्या बॅनरवर आहेत, याचं कारण काय?
बघा, माझ्या बॅनरवर छत्रपती शिवरायांचा फोटो आहे, फुले शाहू आंबेडकरांचा फोटो आहे, सर्व महापुरुषांचे फोटो आहे, ए पी जे अब्दुल कलाम साहेबांचा फोटो आहे. ते माझे आदर्श आहे आणि माझ्या आदर्शाचा फोटो मी टाकावा. जर आदर्शाला काही दिक्कत असेल तर त्यांनी सांगावं, आम्ही तो फोटो कॅन्सल करू. जरांगे पाटलांना काही दिक्कत नाही, बाकीच्या चोंबळ्यांनी मधात नाक खुशायचं काहीच कारण नाही. आणि मी त्यांचा समर्थक आहे. मी कधीही म्हटलं नाही की मी जरांगे पाटलांनी मला पाठिंबा दिला किंवा त्यांचा उमेदवार म्हणून मी उभा आहे. मी त्यांचा समर्थक म्हणून उभा आहे. आणि ते बी एवढ्यासाठी, माझी विड्रॉलची प्रक्रिया पूर्ण झाली होती, पावणे तीन वाजेपर्यंत मी विड्रॉल घेण्याची प्रक्रिया माझी कंप्लीट झाली होती. जरांगे साहेबांच्या आदेशान्वये मी अंतरवाली सराटीतून आवाहन केलं होतं सर्वांना की जो कोणी मराठा आरक्षणाला पाठिंबा देईल अशी भूमिका जरांगे पाटलांनी घेतलेली आहे, तीच भूमिका मी घेतोय. बुलढाणा विधानसभेतून एकाही उमेदवारानं मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला, मी त्यांच्यासोबत जाईन, हे आम्ही भूमिका घेतली. दोन दिवस वाट पाहिली, पावणे तीन वाजेपर्यंत आम्ही वाट पाहिली, त्याच्यानंतर कोणीच आम्हाला मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला नाही. मग त्याच्यानंतर आम्ही पटापट सर्वांना फोन केले, ऑनलाईन बैठका घेतल्या, सर्वांसोबत चर्चा केली आणि सर्वांनी सांगितले की ठीक आहे, दीड लाख पावणे दोन लाख मराठे या मतदारसंघात असताना जर मराठा समाजाला ही हीन दर्जाची वागणूक हे उमेदवार देत असतील तर त्यांना त्यांची लायकी दाखवण्यासाठी तुम्ही उमेदवारी अर्ज कायम ठेवा. तो मी ठेवला आणि आता पुढची निवडणूक समाज बांधव लढत आहे.
केवळ मराठ्यांचीच मते तुम्हाला पाहिजे, तो ओबीसींचे नको, बारा बलुतेदारांचे नको, जो ओबीसी समजणारा वर्ग आहे त्याचे नको आहे, केवळ मराठा म्हणूनच तुम्ही आरक्षणाला जे समर्थन देताय त्यांचीच मते तुम्हाला पाहिजे आहेत का, याचं का याचं हे एकदा खुलासा करा.
मी असं म्हटलंच नाही, मला फक्त मराठ्यांचीच पाहिजे.
तुम्ही जरांगेंचं समर्थन करता, जरांगे समर्थक मराठा
नाही नाही, समर्थन नक्की शंभर टक्के समर्थक आहे जरांगे जरांगे पाटलांच्या भूमिकेचं समर्थन आहे.
ओबीसीतून आरक्षण ते मागतात.
हा, माझं म्हणणं आहे की ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, ही माझी भूमिका आहे, तिच्यावर मी ठाम आहे.
अच्छा,
मी L L B L L M झालेला आहे, त्याच्यामुळे मी वायफळ गप्पा मारणार नाही. जे कायद्यात बसत नाही त्या गोष्टी बोलून काही फायदा नाही.
आपण जरांगेंचं म्हणणं आहे, मनोज जरांगेंचं, की ओबीसीतून आरक्षण, तुम्ही म्हणताय की ओबीसीला धक्का न लावता, काय म्हण नेमकं काय?
बघा, बघा, जरांगे पाटलांच्या भूमिकेवर ते ते ठाम आहेत, त्यात काही दुमत नाही. मी छोटा कार्यकर्ता आहे, मी माझ्यापुरतं बोलतोय, मला जेवढं नॉलेज आहे, जेवढी बुद्धिमत्ता आहे तेवढे मी बोलतोय. ते जर ती भूमिका घेत असतील तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी घ्यायला पाहिजे, काही दुमत नाही. परंतु मी माझं वैयक्तिक फ्रीडम आहे ना, मला स्वातंत्र्य आहे ना, मी माझी भूमिका मांडू शकत नाही का?
निवड रोठे साहेब, निवडणुकीत शिट्टी आपलं निवडणूक चिन्ह आहे, किती मतांपर्यंत आपण जाऊ शकू का?
जी
काय वाटतं तुम्हाला? विजयी व्हाल म्हणजे तुम्हाला शुभेच्छाच, पण किती मतं तुम्हाला मिळू शकतात असं तुम्हाला वाटतं?
बघा, राजकारणात हे बोलणं म्हणजे पोरखेळ होऊन जाईल. जोपर्यंत मतदार चा कल शंभर टक्के मला कळत नाही तोपर्यंत हे मी तुम्हाला आज सांगू शकत
लोकसभेच्या वेळेस तुम्ही उमेदवार उभा केला होता असलम शाह नावाचा, त्याला चार लाख मतं मिळतील हे तुमच्या इंटरव्ह्यूमध्ये आहे आपल्याकडे आलेलं. तुम्हाला लोकसभेचा अंदाज येतो एवढ्या मोठ्या कॅनव्हासचा, बुलढाणा विधानसभेचा का नाही?
नाही. बघा, लोकसभेत मी स्वतः त्यांना चार लाख मते मिळतील असं बोललेलं नाही, तुम्ही लक्ष द्या. उमेदवार बोलले असतील ते काही, मी बाजूला उभे होतो म्हणजे माझं मत नाही ना ते.
तुम्ही बाजूला उभे होते,
मी बोलल्याच्या नंतर मी चार लाखाचा आकडा कुठंच सांगितला नाही. तुम्हाला जर पाहिजे असेल माझं पॉलिटिकल अनालिसिस काय, तर जिल्हाधिकारी किरण पाटील साहेब आहेत, इथलं निवडणूक विभागाचे अधिकारी आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करत असताना आम्ही सात नंबरवर राहू, साडेआठ ते दहा हजार वोटिंग घेऊ, हे निवडणुकीच्या चार दिवस पहिले मी त्यांना सांगितलेलं आहे. आणि माझ्या कार्यकर्त्यांनी सांगितलेलं की आपण सात नंबरवर आहे, साडेआठ ते दहा हजार वोटिंग भेटेल. आम्ही सभा, रॅली, प्रचार काहीच घेतलं नाही. कारण काय, आम्ही जर
पण विजय विजय दहा हजारावर विजय नाही होणार.
नाही ते दहा हजार तर आमच्या असलम शाह साहेब उभे राहिले होते
तर त्यांची गोष्ट लोकसभेची करताय, विधानसभेचं सांगता येणार नाही.
लोकसभेचे. हा बघा, मी लोकसभेबद्दल बोलत होतो आता, आता विधानसभेचा काहीच संपर्क नाही.
बरं,
लोकसभेमधली परिस्थिती मी तुम्हाला सांगितली, आम्ही सभा, मीटिंग, रॅली, प्रचार काच घेतली नाही. का घेतली नाही त्याच्या मागचं कारण आहे. आम्ही जर प्रचार, रॅली, सभा घेतली असती तर उद्या आमच्यावर आरोप झाले असते की त्यांना प्रतापरावांनी उभे केलं, हिंदूंचे मुस्लिमांचे वोटिंग डिवाइड करण्यासाठी यांना उभं केलं, म्हणून आम्ही थांबलोय.
अच्छा.
आम्हाला कोणाचा विरोध घ्यायचा नव्हता, आम्हाला फक्त एक एक ट्रायल म्हणून मग आता आम्ही उभं राहिलो तर राहायचं, फक्त बघायचं आपले कार्यकर्ते किती आहे, क्रियाशील कार्यकर्ते किती आहे. आम्हाला मुस्लिमांचं वोटिंग नाही, आम्हाला दलितांचं वोटिंग नाही, आम्हाला हिंदूंचं वोटिंग नाही, ते आझाद हिंदच्या कार्यकर्त्यांचं वोटिंग आहे, साडेआठ हजारचे क्रियाशील सभासद आहे आणि तोच आकडा आम्ही दिलेला होता सर्वांना. मी
बुलढाणा विधानसभेत किती क्रियाशील सदस्य आझाद हिंदचे? ते तर पूर्ण लोकसभेचे होते, आता किती असते?
बघा, आम्ही तीस वर्षापासून कार्य करतोय. क्रियाशील सभासद म्हटल्यापेक्षा जे आमच्या सुखदुःखात सहभागी आहे ते महत्वाचे आहे. आणि या ठिकाणी जवळपास पंचवीस ते तीस हजार आमचे पदाधिकारी कार्यकर्ते क्रियाशील आहे, ऍक्टिव्ह आहेत, ते सोबत आहेत, चोवीस तास सोबत आहे. परंतु काही इतर पक्षातले आहे, काही इतर पक्षातले आहे आणि ज्यांना माझी भूमिका पटतील ते माझ्यासोबत येईल. माझं बाइंडिंग नाही आझाद हिंदच्या कार्यकर्त्यांनी की त्यांनी माझ्यासोबतच यावं, नाही. आम्हाला फ्रीडम आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. आपली संघटना जी आहे ती सगळ्या समाजाच्या सगळ्या पक्षाच्या लोकांची पदाधिकारी आहे, त्याच्यामुळे ते काही डिवाइड होतील, त्यांना स्वातंत्र्य आहे. आणि ज्यांना माझी भूमिका पटत असेल, ज्यांना माझं हे निवडणुकीत फॉर्म भरणं पडत असेल ते माझ्यासोबत राहतील आणि फिरत आहे. वारकरी फिरत आहे, महिला फिरत आहे, आता त्यांचे पदाधिकारी फिरत आहे, शेतकरी शेतमजूर फिरत आहे. टू व्हीलरवर आमचा प्रचार सुरू आहे. आमच्याकडे गाड्या घोड्या नाही, खूप मोठा प्रचार रथ नाही, कोणती यंत्रणा नाही, तरी सुद्धा ज्या गावात गेलो त्या गावात जमिनीवर बसून लोक सभा ऐकत आहे.
तुम्ही दोन गाड्या घेऊन गेले होते नळकुंडला म्हणाले, मग ते कोणत्या गाड्या, टू व्हीलर होत्या की फोर व्हीलर?
यस, दोन गाड्या घेऊन गेलो. नाही, एक माझी छोटी स्विफ्ट डिझायर आहे जुनी गाडी, आणि त्याच्यासोबत एक कोणती गाडी म्हणते स्कूल बस आहे छोटी व्हाईट रंगाची, ती दोन गाड्या घेऊन गेलो होतो आम्ही.
अच्छा, तुमची उमेदवारी जी आहे रोठे साहेब, ती नेमकी कोणत्या उमेदवाराला जास्त प्रभावित करणारी आहे किंवा कोणत्या उमेदवाराचं नुकसान करणारी असं तुम्हाला वाटतं?
नाही बघा, आम्ही कोणाचं नुकसान करण्यासाठी कोणाला प्रभावित करण्यासाठी उभं राहिलो नाही. ही आमच्या अस्मितेची लढाई आहे. मराठा आरक्षणाच्या बाबतीत जी भूमिका इतर उमेदवारांनी घेतली त्यावर आमचा आक्षेप आहे आणि त्या आक्षेपामुळे खऱ्यानं मराठा समाजाची अस्मिता दुखवल्या गेली. एवढे एक लाख पंच्याहत्तर हजार वोटिंग असणारा महाराष्ट्रातला दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघापैकी हा एकमेव मतदारसंघ आहे की जिथे एकशे पंच्याहत्तर हजार मराठ्यांचं वोटिंग आहे. मग तशा ठिकाणी एवढं वोटिंग असताना सुद्धा तुम्ही मराठ्यांना दखलपात्र धरत नाही, साधं त्या भूमिकेवर ब्रश शब्द बोलू शकत नाही, पाठिंबा देऊ शकत नाही. आम्ही पैसे मागितले होते, मीडियात जाहीर केलं होतं, जाहीरपणे जाहीर केलं होतं की जो कोणी ही भूमिका घेईल आम्ही ओपनली त्याच्यासोबत जाऊ, पण एकही तयार नाही. मग ही असं
मराठा आरक्षण हा महत्वाचा मुद्दा आणि जिल्हाभरातले अवैध धंदे वगैरे त्याच्याविषयी तुम्ही बोलले आहेत, तो पण एक मग तुम्ही मला वाटतं मागे एक लढाई पण त्याच्या विरोधात खूप मोठी मोहीम उघडली होती, नेमकं काय झालं त्याच्यानंतर पुढे?
बोल नाही, एक लढाई नाही. तेवीस जानेवारी एकोणीसशे शहाण्णव पासून अवैध धंद्याच्या विरोधात मी ठाम आहे. कृष्णप्रकाश साहेब येण्याच्या पूर्वी आता जे डी I G आहे वर्मा साहेब डी जी पी, त्यावेळेसच माझं आंदोलन सुरू झालं.
डीजी
एकोणीसशे शहाण्णव मधली घटना आहे. त्यावेळेस माझ्यावर सतरा ते अठरा फॉट गुन्हे एस पींनी भरले होते, तरी सुद्धा आमचं आंदोलन जेलातून सुरू राहिलं. एकोणीसशे शहाण्णव नंतर अवैध धंदे पहिल्यांदा बंद केले असतील ते आझाद हिंद केले, नंतर के पी साहेब आल्याच्या नंतर ते बंदच राहिले. आता आता मागच्या चार वर्षात अवैध धंदे सुरू झाले, तोपर्यंत तर बंदच होते, खुलेआम आता सुरू झाले. आणि ते खुलेआम अवैध धंदे बंद करण्यासाठी आमचा लढा अविरत आहे, आंदोलन आहे, मोर्चा आहे. परंतु काय, शासन प्रशासन दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू झाल्यामुळे आमची ताकद कमी पडली. आम्ही तरी चिमणीसारखं आग विझवण्याचं थेंब थेंब टाकतच आहे. आम्ही आगीच्या विरोधात आहे, अवैध धंद्याच्या विरोधात आहे, तिथं आमचं नाव जाईल.
आमदार बनल्यानंतर प्रायोरिटी कशाला राहील?
आमदार बदलल्यानंतर प्रायोरिटी आमची बेरोजगारांना हाताला काम मिळालं पाहिजे, इथल्या शिक्षणाचा दर्जा सुधारला पाहिजे, गावागावात खेड्यापाड्यात वस्तीमध्ये जे भकास रस्ते आहेत, जो विकास नाही आहे तिथपर्यंत आम्हाला पोहोचायचे आहे. आमच्या दुःखित शेतकरी माता भगिनींचे अश्रू आम्हाला पुसायचे आहे, ही आमची तळमळ आहे. आणि समाजसेवा हा आमचा पिंड आहे, पिंड आहे, हे राजकारणापुरतं नाही. आज हे लोक आले राजकारणापुरतं प्रचार करता, सभा घेता, आम्ही उभा राहतो, असं असं करतो, तसं नाही. आम्ही तीस वर्षापासून ते करतोय. आज आम्ही पहिल्यांदा राजकारणात उतरलो तीस वर्षाच्या नंतर, ते बी मजबुरीनं, योगायोगानं उतरलो. आमची काही इच्छा नव्हती किंवा तो काही आमचा पिंड नाही आहे की हे राजकारण नाही लढलं तर आमचं काही दुकानदाऱ्या बंद होतील, काही नाही.
आमचा पिंड समाजसेवेचा आहे, तो आजही आहे. योगायोगानं जर कोणी पाठिंबा दिला असता तर आम्ही त्यांच्यासोबत असतो, पण पाठिंबा न दिल्यामुळे आता ही आमच्या अस्मितेची लढाई झाली आहे. आम्ही ती लढणार आणि मी ते जिंकणार सुद्धा आहोत.
शुभेच्छा तुम्हाला रोठे साहेब. अस्मितेची लढाई आहे आणि जिल्ह्यातील विकासाच्या बाबतीत, बुलढाण्याच्या विकासाच्या बाबतीत शेतकरी, बेरोजगार अनेक गोष्टी त्यांनी या ठिकाणी कथन केलेल्या आहेत आणि अवैध धंदे खूप महत्त्वाचा मुद्दा त्यांनी या ठिकाणी सांगितला आहे. समाजसेवा पिंडा हे सुद्धा सांगितलं आहे. त्यांना आपण शुभेच्छा देऊया. मे बी निर्णय जो येणारा आहे तो येईल, परंतु तुर्तास आणखी नेमके काय काय मुद्दे या येणाऱ्या सात दिवसांमध्ये त्यांच्याकडून बाहेर येतात त्याकडे पाहणं पण औत्सुक्याचं ठरणार आहे. Camera person Ajay Kakade sir, Ranjitsinh Rajput, city plus, Buldhana.